लोकसभेची युती ही नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी होती, त्यामुळे विधानसभेला महायुतीसोबत जाण्याचा काही प्रश्न नसल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे आणि असं म्हणत विधानसभेसाठी एकला चलोरेची त्यांनी हाक दिली आहे. तर राज ठाकरेंनी केवळ लोकसभेसाठी भाजपला पाठिंबा दिला होता हे खरं आहे, मात्र मनसे विधानसभेला सोबत असेल असं नाही, अशी प्रतिक्रिया प्रवीण दरेकरांनी दिल्यानं संभ्रम निर्माण झालाय.
त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
माझा पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी आहे. आता त्यांनी स्वतंत्र जागा लढवण्याचं जाहीर केलंय. अजून महायुतीचा अंतिम त्या ठिकाणी काही ठरलेलं नाही, त्याच्यामुळे आत्ताच याच्यावर सगळं काही पॅक झालं. आता राज ठाकरे साहेब आणि महायुती एकत्रच येणार नाही किंवा काही बोलणी चालू नाहीतच, होणारच नाहीत असं काही मानायचं कारण नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाला उभारी देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी सव्वा दोनशे अडीचशेच्या जागांची चाचपणी केली आहे. त्या दृष्टीने ते तयारी करतायत. आणि होय, ते खरं आहे की त्यांनी त्याच वेळेला सांगितलं होतं की विधानसभेला त्या ठिकाणी मी महायुतीत असेनच, हे काही नक्की नव्हतं आणि ते खरं आहे. परंतु याचा अर्थ नसतीलच असंही नाही.
Zee चोवीस तास.